नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. केंद्र सरकारकडून या 35 औषधांवर घातली बंदी. केंद्र सरकारनं आता देशभरात वैज्ञानिक चाचणी आणि मंजुरीशिवाय उत्पादित आणि विकल्या जाणाऱ्या FCD, fixed combination dose या औषधांवर मोठी कारवाई केली आहे. केंद्रीय औषध मानक नियंत्रण संघटनेनं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाच्या औषध नियंत्रकांना 35 अमान्य FCD औषधाचं उत्पादन आणि विपणन तात्काळ थांबवण्याचे कडक निर्देश दिले आहेत. या FCD औषधांमध्ये वेदनाशामक, मधुमेह औषधे, उच्च रक्तदाब औषधे, मज्जातंतू वेदना औषधे, प्रजनन औषधे आणि पौष्टिक पूरक आहार यांचा समावेश आहे. माहितीनुसार Drug Controller General of India Doctor Rajiv Singh Raghuvanshi यांच्या हवाल्यानं जारी केलेल्या निर्देशात असं म्हटलंय की काही FCDC औषधांना त्यांच्या सुरक्षितता आणि परिणामकारकतेचं वैज्ञानिक मूल्यांकन न करता राज्य पातळीवर परवाने देण्यात आले, जे सार्वजनिक आरोग्यासाठी गंभीर धोका आहे. अशा अनियमिततेमुळे रुग्णांचं जीवन धोक्यात येऊ शकतं, अशा ड्रग कंट्रोलर जनरलनं दिलेलं आहे. ही औषधांच्या प्रतिक्रिया, औषधांच्या परस्पर संवाद आणि गंभीर आरोग्य धोके निर्माण करू शकतात, कारण ती वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेली नाही. CDSCOनं राज्यांना स्पष्ट सूचना दिल्या की 35 सूचीबद्ध FCDC औषधांसह इतर सर्व अमान्य FCD औषधांचं उत्पादन, वितरण आणि विक्री तात्काळ थांबवावी. तसेच या औषधांविरोधात चौकशी करून आवश्यक कायदेशीर कारवाई करावी.